Audio Jungle. Audio Jungle.
येथील आरोग्य उपकेंद्र सुरू करा, स्वाभिमानी शेतकरी संघटना व गावकरी यांची मागणी, अन्यथा गावकरी आंदोलन करण्याच्या तयारीत. भूमराळा गाव हे लोणार तालुक्यात असून येथील आरोग्य उपकेंद्र हे बऱ्याच दिवसापासून बंद आहे. त्यामुळे परिसरातील रुग्णांची गैरसोय होत आहे. उपकेंद्र यामध्ये येणाऱ्या रुग्णांपैकी ऐंशी टक्के हा शेतकरी वर्ग आहे. त्यामुळे हे उपकेंद्र हे त्यांच्यासाठी वरदान बनले आहे. या उपकेंद्रात भूमराळा, वस्ती, वझर, कसारी व बिबखेड या गावाचा समावेश आहे. परंतु सध्या जगभर कोरोनासारख्या महाभयंकर बिमारीने थैमान घातले असून या काळात भूमराळा आरोग्य उपकेंद्र हे एक शोभेची वस्तू बनली आहे. सध्याच्या काळात गावकरी मंडळी व रुग्णांना सर्दी, ताप, खोकला यासाठी सुद्धा गावकऱ्यांना गाव सोडावे लागत आहे व खाजगी रुग्णालयात अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मोजावे लागत आहे. उपकेंद्रातील कर्मचारी या फक्त पोलिओ लसीकरण किंवा डोस देण्यासाठीच गावात दिसून येतात. उपकेंद्रांची बाह्य व आंतरव्यवस्था ही अतिशय दुर्मिळ व चिंताजनक झालेली आहे. जसे की मुख्य प्रवेशद्वारावर खिडक्या व साहित्य यांची दुर्व्यवस्था झाली आहे. उपकेंद्रासमोर केरकचरा याचे साम्राज्य झाले आहे. यामुळे आजार पसरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे भूमराळा उपकेंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावे अशी मागणी गावकरी व ग्रामपंचायत भूमराळा यांनी केली आहे. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना व गावकरी यांच्या वतीने आंदोलने करू असा इशारा दिला आहे. Anil More, bureau report, news twenty four Maharashtra, Lonar.
हं. आमच्या इथे दवाखाना झाला बरेच वर्ष झाले, पण या गा दवाखान्याची अशी दुर्व्यवस्था आहे, कधी डॉक्टर येतच नाही, कधी नर्सा येतात पंधरा दिवसानं, वीस दिवसानं. कोणती व्यवस्था नसती, कोणत्या गोळ्या नसत्या. कोणाला इंजेक्शन घ्यायचं असलं तर बाहेरगावी जावं लागतं. बा विनाकारण जास्त पैसे द्यावं लागते, पूर्ण दिवस जातो. इथे कोणतीच म्हणजे शासनाने एवढा खर्च करून कोणतीच व्यवस्था नाही. याच्यावर कोणाचंच लक्ष नसल्यामुळं याची दुर्व्यवस्था झालेली आहे. हे जर सरकारनं व्यवस्थित केलं पद्धतशीर तर बरं राहील असं मला वाटतं. आणि जर नाही जर करायला लागले तर आंदोलन पुकारू आम्ही गावकरी. आता आम्ही गावकरी जागे झालेलो आहे. आम्ही आता आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची व्यवस्थित चौकशी झाली तर बरं आहे, कारण या गेट गेटची दुर्व्यवस्था झाली, या दवाखान्यात कोणतीच हे नाही, घाणीचं साम्राज्य मानलेलं आहे. याच्यावर कोणाचंच लक्ष नाही. डॉक्टर लोक येतात आणि खुशाल जातात, काहीच करत नाही.